नमस्कार मंडळींनो, पहिल्यांदा तुम्हाला घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मी आणि नंदिनी आज गेले होते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि मालवण तालुक्यातील माझ्या सुंदर अशा रामगड गावात वसलेल्या आई महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनासाठी. येथे गावची कुलदेवता म्हणून श्री आई महालक्ष्मी देवीची पूजा अर्चा ही नियमितपणे केली जाते. मंदिर परिसर खूप असो निसर्गरम्य हा, शांत हा आणि पारंपरिक कोकणी पद्धतीने बांधल्यामुळे या मंदिराची ओळख काही औरच. नवरात्री उत्सव, दसरा, दिवाळी आणि घाडीगावकरांचो गोंधळ यावेळी खूप अशी गर्दीसुद्धा हय असता. मंदिरात वसलेली काळ्या पाषाणात असलेली पुरातन अशी आई महालक्ष्मीची मूर्ती ही खूप अशी सुंदर तर हाच आणि तितकी जागृत सुद्धा. तर तुमका जर या मंदिराकडे यायचं असेल तर कणकवलीवरून सुमारे 12 किलोमीटरवर आसरा रोडवर आणि मालवणवरून सुमारे 50 किलोमीटर. तर नक्की ह्या आमच्या रामगड गावात वसलेल्या आई महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी आईच्या देवळात नक्की या. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.